शेतात मशागतीसाठी बैलजोडी नसल्यानं एक वृद्ध दाम्पत्य स्वतःच नांगर घेऊन शेतात काम करत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. या शेतकऱ्याचं नाव आहे अंबादास पवार. त्यांचा जसा व्हिडिओ सगळीकडे पसरला तशी परिस्थिती सगळ्यांना दिसून आली. विधानसभा अधिवेशनातही याची चर्चा केली गेली. त्यामुळे त्यांना सगळीकडून मदत मिळायला सुरुवात झाली. आता सोनू सूदनेही एक ट्विट करून अंबादास पवार यांना मदत करण्याची तयारी दाखवली आहे. त्याने एका न्यूज पोस्टला टॅग करत असं लिहिलंय, तुम्ही त्यांचा नंबर आम्हाला पाठवा, आम्ही त्यांच्यासाठी बैलांची व्यवस्था करू. स्थानिक प्रशासनही आता जोरदार कामाला लागलंय. कृषी अधिकारी सचिन बागवे म्हणाले की त्यांच्याकडे कृषी ओळखपत्र नव्हतं, म्हणून कृषी अधिकाऱ्यांनी ओळखपत्र बनवण्याची प्रोसेस सुरू केली आहे. लवकरच त्यांना कृषी विभागाकडून ट्रॅक्टर आणि 1,25,000 रुपये मिळतील आणि सगळे इक्विपमेंट्सही मिळतील. या कुटुंबाला हैदराबाद इथल्या राघू आरिकपुडी सेवा ट्रस्ट यांनीही 1 लाख रुपयांची मदत केली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आदेशानुसार त्यांचे नातेवाईक असलेले दिग्विजय पाटील यांनीही सहकारी सोसायटीचं कर्ज भरण्यासाठी रोख 40,000 रुपये आणि कुटुंबातल्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च आणि शेतकरी दाम्पत्याचा मेडिकलचा खर्च करण्याचं आश्वासन दिले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते नितीन देसाई यांनीही 10,000 रुपये त्यांच्या खात्यात जमा केले. सोशल मीडियाची पोस्ट पाहून मुंबईतले माजी कर्नल डांगे यांनीही 10,000 रुपये त्यांच्या अकाउंटला टाकलेत. अशा पद्धतीने त्यांच्याकडे मदतीचा ओघ जमा झालाय. ही आहे सोशल मीडियाची ताकद. यावर तुमची प्रतिक्रिया काय? कमेंट करून नक्की सांगा.